औरंगाबादच्या समाजसुधारकांनो, मी आत्ताच हे जे ॲक्टर आहेत किशोर पाटील साहेब, हे औरंगाबादचे आहेत, त्यांच्याशी मी आत्ताच फोनवर चर्चा केली. औरंगाबादकांनो, हा औरंगाबादचे ॲक्टर किशोर पाटील साहेबांचा मोबाईल नंबर आहे. मी आत्ताच त्यांच्याशी फोनवर काय चर्चा केली सांगतो जसंच्या तसं. औरंगाबादच्या समाजसुधारकांनो, आत्ताच मी किशोर पाटील साहेबांशी चर्चा केली. त्यांना म्हटलं, देवमाणसं, भारताची अशी एक महान विद्या आहे की साध्या भाजीपाल्यामधून कॅन्सर, डायबिटीज सर्व मुक्त होता येते आणि ही विद या विद्येचं सात दिवसाचं शिबिर तुमच्या औरंगाबादला सुरू आहे. तुमच्या म्हटलं मी व्हॉट्सअपवर ते पाठवलेलं आहे. याशिवाय म्हटलं तुम्हाला आता जर वेळ नसेल तर पुढे मे महिन्यातसुद्धा हे शिबिर आहे. त्यांना म्हटलं की देवमाणसं, तुम्हाला आत्ता जर वेळ नसेल तेवीस मार्चपर्यंत तर एक ते सात मे औरंगाबादला दुसरीकडे सुद्धा हे शिबिर आहे. प्लीज तुम्ही म्हटलं तोपर्यंत त्या शिबिराची माहिती घ्या आणि एखाद्या दिवशी त्या शिबिराला पाच दहा मिनिट भेट द्या. आणि म्हटलं भारतमातेला तुमची गरज आहे, भारतमातेची थोडी सेवा करा आणि काहीच करायचं नाही. स्क्रिप्ट सांगितले, अरे तुला cancer, diabetes, blood pressure, acidity, gynaec disorder आहे का? मग चिंता कशाला करतोस? आपल्याकडे सात दिवसाचं तप सेवा सुमिरनचं शिबिर आहे, त्याला जा आणि व्याधीमुक्तीचा रस्ता पाहून घे. तर त्यांना खूप आनंद वाटला. ते बोलले धन्यवाद वाघसाहेब. तर तुम्ही औरंगाबादकर वासियांनो, आपण जे औरंगाबाद जसे रस्ता रस्त्यावर बोर्ड लावता I love Aurangabad, तर हे जे लव्हर आहेत औरंगाबादचे त्यांना म्हणावं हे जे ॲक्टर आहेत किशोर पाटील यांच्या संपर्कात राहा आणि त्यांना योग्य वातावरणात आपलं एकतर ह्या कुलस्वामिनी मंगल कार्यालय किंवा अन्नपूर्णेश्वरीचं जे काय शिबिर किंवा दोन्ही शिबिरांना त्यांना पाच मिनिट आदरपूर्वक घेऊन जा, त्यांना माहिती सांगा. आणि ही जबाबदारी अनिल सूर्यवंशी साहेब आपण जर पार पाडली तर खूप आनंद होईल. कारण सर्व जगाला मी सांगतो की कुटुंब चांगलं कसं होतं यासाठी त्रेचाळीस मिनिटाची अनिल सूर्यवंशी साहेबांची clip ऐका. एवढे बोलून माझी मी भूमिका थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.